परभणी रस्त्यावरील साई मैदानासमोर ट्रेलरने दुचाकीला धडक दिली. यात दुचाकी स्वार पती पत्नी गंभीर जखमी झाले. पत्नीची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारांसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेताना वाटेतच तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना अठरा फेब्रुवारी रोजी दुपारी अडीचच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी, शहरातील परभणी रस्त्यावर साई मैदानासमोर ट्रेलर क्रमांक एम एच त्रेचाळीस यू त्रेचाळीस बत्तीसच्या चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रेलर भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून रस्त्यावरून जात असलेल्या दुचाकी क्रमांक एम एच अडोतीस वाय चौसष्ट चौऱ्याण्णवला जोरदार धडक दिली. दुचाकीस्वार भानुदास नामदेव ठाकरे वय एक्कावन्न व रेणुका भानुदास ठाकरे वय शेहेचाळीस, दोघेही राहणार रामेश्वर, हे गंभीर जखमी झाले. त्यांना संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब काजळे, सहकारी सतीश ठोंबरे, संतोष शिंदे यांनी ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. तिथे डॉक्टर देविदास गरड यांनी प्राथमिक उपचार केले. रेणुका ठाकरे यांची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारांसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेत असतानाच वाटेतच त्यांचा मृत्यू झाला.